नितीन गडकरींनी शहांना तासनतास वेटिंगवर ठेवलं, तोच बदला घेतला गेला. 2014ची वेळ, गडकरी नाही तर शहा पक्षाचे अध्यक्ष झाले आणि फडणवीस मुख्यमंत्री झाले. गडकरींपेक्षा फडणवीस वय, अनुभव दोन्हीने लहान, तरी मुख्यमंत्रीपद दिलं. शहा गडकरी 36चा आकडा कायम, फक्त बोलून दाखवत नाहीत. नेमकं घडलंय का? राज्याच्या राजकारणामध्ये भाजपाने नितीन गडकरींना डावललं अशा चर्चा नेहमीच सुरू होतात. आता या चर्चांना स्वतः गडकरी आणि भाजपा हायकमांडकडूनच खतपाणी घातलं गेलं. ही घटना 2014ची होती, जेव्हा देवेंद्र फडणवीस हे वयानं लहान असताना सुद्धा त्यांना राज्याचं मुख्यमंत्री केलं गेलं होतं आणि कारण ठरलं होतं शहा आणि गडकरी यांच्यामध्ये असलेला 36चा आकडा. सध्याच्या घडीला काय घडलं होतं आणि तेव्हा काय घडलं होतं हे समजून घेऊयात. जेव्हा गडकरींना संसदीय मंडळातून काढून टाकण्यात आलं तेव्हा गडकरी पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यापासून दुरावत चालल्याचा अंदाज अनेकांनी बांधला. त्यामुळे 2024च्या सार्वत्रिक निवडणुकीत भाजप नितीन गडकरींना तिकीट देणार नाही असा कयास होता. मात्र भाजपनं लोकसभा उमेदवारांच्या दुसऱ्या यादीत गडकरींचं नाव जाहीर करून या सर्व कयासांना पूर्णविराम दिला. बुधवारी 13 मार्चला भाजपनं 72 उमेदवारांची यादी जाहीर केली. महाराष्ट्रात लोकसभेच्या 48 जागा असून भाजपनं 20 जागांसाठी उमेदवारी जाहीर केली. नागपुरातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नितीन गडकरी यांनी ट्विटरवर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भाजप अध्यक्ष JP Nadda यांचे आभार मानले. गडकरींनी लिहिलंय, भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीने नागपुरातून उमेदवारी देऊन माझ्यावर विश्वास दाखवला, त्यासाठी मी त्यांचा आभारी असेल. पण पुढे काय घडलं होतं? नितीन गडकरी हे RSSच्या आवडत्या नेत्यांपैकी एक मानले जातात. 2009 मध्ये संघाच्या सूचनेनुसार त्यांना महाराष्ट्रातून दिल्लीला पाठवण्यात आलं आणि ते पक्षाचे अध्यक्ष झाले. तेव्हापासून भाजपच्या केंद्रीय राजकारणात गडकरी महत्त्वाचे राहिले. पण 2022 मध्ये भाजपच्या संसदीय मंडळाच्या यादीने सर्वांनाच आश्चर्यात टाकलं. इथूनच गडकरी आणि भाजपचे सर्वोच्च नेतृत्व यांच्यात काहीतरी बिनसल्याच्या चर्चा जोर धरू लागल्या. 2022 मध्ये भाजपनं संसदीय मंडळ सदस्यांची यादी जाहीर केली होती आणि या यादीत नितीन गडकरींना स्थान दिलं नव्हतं. त्यांना केंद्रीय निवडणूक समितीतूनही काढून टाकण्यात आलं. भाजपच्या राजकारणावर ज्यांचं कुणाची पकड आहे त्यांना लगेचच समजून येऊ शकतं की हे का घडलं. नितीन गडकरी पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांचे आणि अमित शहांचे संबंध फारसे चांगले नव्हते. प्रदीप सिंह यांच्या म्हणण्यानुसार ही गोष्ट गडकरींच्या पक्षाध्यक्षपदाच्या कार्यकाळातील आहे. त्यावेळी न्यायालयाच्या आदेशामुळे अमित शहा गुजरात बाहेर दिल्लीला राहत होते. अमित शहा जेव्हा सभापतींना भेटायला जायचे तेव्हा त्यांना तासन तास बाहेर ताटकळत उभं राहावं लागायचं. त्यावेळी शहांचे दिवस फार काही चांगले नव्हते. गडकरी अचानक पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष झाले होते, पण काळाचं चक्र फिरलं. डिसेंबर 2014 साली महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या नावाचा निर्णय होणार होता. शहा त्यावेळी पक्षाचे अध्यक्ष होते.
गडकरींना मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण ते होऊ शकले नाही. पण त्यांना धक्का याचा बसला की त्यांच्यासमोर लहानाचे मोठे झालेले नागपूरचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झालेत. तेव्हापासून संधीची वाट पाहणाऱ्या गडकरींना आता संधी मिळाली आहे. मोदी शहा यांच्यावर हल्ला चढवण्याची हीच योग्य संधी असल्याचं त्यांना वाटलं आणि तेव्हापासूनच नुकत्याच झालेल्या मुलाखतींमधून नितीन गडकरी यांनी भाजपावरती जोरदारपणे टीका केली. फक्त नाव त्यांचं घेतलं जात नव्हतं. एवढंच काय, गडकरी भावी पंतप्रधान सुद्धा होऊ शकतात अशा चर्चा सुद्धा महाराष्ट्रातून जोर धरतात. पण जोपर्यंत भाजपच्या हायकमांड बॉडीवरती शहा आहेत तोपर्यंत मात्र गडकरींना कुणीही रसद पुरवू शकत नाही अशी ही चर्चा. याबाबत तुमचं काय मत आहे? कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.